जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये पक्षाविरोधी कारवाई केल्याबद्दल ज्येष्ठ नेते माऊली दाभाडे यांची राष्ट्रवादी पक्षातून सहा वर्षासाठी हकालपट्टी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसने वडगाव येथे जिल्हा बँकेच्या सभागृहात कार्यकर्त्यांची चिंतन बैठक आयोजित केली होती. तसेच नवनिर्वाचित जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार समारंभाचं आयोजनही करण्यात आलं होतं. माजी राज्यमंत्री मदन बाफना, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब नेवाळे, माजी सभापती विठ्ठलराव शिंदे, तालुका अध्यक्ष गणेश ढोरे, युवक अध्यक्ष रमेश गायकवाड, महिला अध्यक्षा शुभांगी राक्षे, अतिश परदेशी, काळूराम मालपोटे, महादू कालेकर, दीपक हुळावळे, गणेश ढोरे, सुभाष जाधव, विजय काळोखे, विक्रम कदम, धनंजय राक्षे, चंद्रकांत दाभाडे, सुनील भोंगाडे, सुनील ढोरे, गंगाराम ढोरे, अमोल केदारी, बाळासाहेब भानुसगरे आदी जण उपस्थित होते. बंडखोरीमुळे पक्षाला पंचायत समितीवरील सत्ता गमवावी लागल्याचा सूर या बैठकीत उमटला. माऊली दाभाडे यांनी बंडखोरांना साथ दिल्यामुळे पक्षाला पराभव पत्करावा लागल्याचा ठपका ठेवला व त्यांची पक्षातून सहा वर्षासाठी हकालपट्टी करण्याचा ठराव हात उंचावून मंजूर झाला. हकालपट्टीचा निर्णय योग्यच असून असा निर्णय पंचवीस वर्षापूर्वीच झाला असता तर आज पक्षाला हे दिवस आले नसते, अशी भावना बाफना यांनी व्यक्त केली. नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य शोभा कदम, कुसुम काशीकर, पंचायत समिती सदस्य दत्तात्रय शेवाळे, साहेबराव कारके, राजश्री राऊत, महादू उघडे यांच्यासह पराभूत उमेदवारांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या संदर्भात बोलताना तालुकाध्यक्ष ढोरे म्हणाले,
मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं अजितदादाचा अजितदादाची सभा मा कामशेत येथे झाली. ह्या कामशेत येथे सभेच्या सभेमध्ये झालेल्या न सभेमध्ये दादांनी असा निर्णय घेतला की बुवा जे पक्षाच्या विरोधात काम करेल त्याला पक्षामधून काढून टाका. त्या निमित्तानं इलेक्शन झाली आणि इलेक्शनमध्ये होऊन म मावळ तालुक्यामध्ये पक्षाच्या विरोधामध्ये काम केलं. माऊली दाभाडे असतील, त्याच्याबरोबर त्यांचे काही सह सहकारी असतील, यांनी उघड उघड पक्षाच्या विरोधात बंडखोरी करून काम केलं. ते काम करत असताना आत्ता निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर चिंतन बैठक तालुक्याच्या संबंध कार्यकर्त्याची बोलवली. त्यामध्ये कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये अनेक स असंख्य कार्यकर्ते जमले, महिला भगिनी जमल्या आणि त्यामध्ये बॅ पी डी सी बँकेमध्ये एकमताने ठराव झाला की ज्यांनी पक्षाच्या विरोधात काम केले त्याला पक्षातून हकालपट्टी त्याची करावी, असा एकमुखी ठराव होऊन मी अध्यक्ष या नात्याने माऊली दाभाडे यांची पक्षातून हकालपट्टी करतो असं जाहीर करतो.
पक्षाने केलेल्या कारवाईबद्दल बोलताना माऊली दाभाडे म्हणाले,
मध्ये राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी नेमलेले आहेत हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राथमिक सभासद नाहीत आणि क्रियाशील सभासद तर त्याहून नाही. त्यांची नियुक्ती ही घटना बाह्य असून अवैध आहे. लोणावळ्यामध्ये बाळू नेवाळे जो नगरपालिकेचं हे पाहिन म्हटला निवडणूक, तिथं शून्य रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर तळेगावमध्ये दादांना येण्यासाठी त्यांनी प्रतिबंध केला, तरीसुद्धा तळेगावात सहा राष्ट्रवादीचे आले आणि लोणावळ्यामध्ये एकही आला नाही. या सगळ्यांची जबाबदारी आणि मावळामध्ये राष्ट्रवादीचा जो पराभव झाला त्या पाठीमाग केवळ आणि केवळ जालिंदर कामठे हा आहे. त्याचबरोबर घटनाबाह्य रीतीने जे ज्येष्ठ उपाध्यक्ष नेमले हे सुद्धा राष्ट्रवादीच्या घटनेची पायमल्ली. जालिंदर कामठे यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि श्रेष्ठींनी सुद्धा एक चांगला जिल्ह्यामध्ये फिरणारा वैचारिक उंची असलेला स्वच्छ चारित्र्याचा जिल्हाध्यक्ष दिला तरच जिल्ह्यात राष्ट्रवादीची काहीतरी ताकद राहील.